नमस्कार, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हरिपाठातील एका नव्या अभंगाचा अर्थ समजावून सांगणार आहे. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत, अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा दयाळ पावे हरी, ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निधान सर्वांघटी पूर्ण एकनांदे. आता या अभंगाचा अर्थ काय होते? त्यापूर्वी श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. तर पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी, म्हणजे आपण भक्ती जर करत नसाल, वज्रलेप होणे अभक्तासी, नाही ज्यासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत. जे कोणी देवाची भक्ती करत नाहीत त्यांना पर्वतासारखं पातक केल्यासारखं होते असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. म्हणजे पातक म्हणजे अघटित कृत्य, म्हणजे जे नको आहे ते करणे काम. तर असं एवढं मोठं पर्वताप्रमाणे पातक केल्याने असे कृत्य केल्याने वाटते असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. जे भक्ती करत नाहीत, भक्ती न करणारे म्हणजे अभक्त आणि भक्ती करणारे म्हणजे भक्त. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त. जो भक्ती करत नाही, हां बरोबर, भक्तिविना आहे तो पतित आहे म्हटलेला आहे. पतित म्हणजे चांगला नसलेला मनुष्य, म्हणजे वाईट कृत्य करणारा किंवा पाप करणारा कृत्य जो असतो जो कोणी, त्याला पतित म्हटलेला आहे. आणि अभक्त असतो तो, भक्ती न करणारा अभक्त. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी, नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैव हत. आणि ते काय करत असतात, देवाला भजत नाहीत, बरोबर. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा गोपाळ किंवा दयाळ पावे हरी. म्हणजे ते काय करतात, अनंत वाचाळ म्हणजे बडबड तोंडाने करतात, हं नको म्हणजे या देवाला किंवा हरीला, हरीच्या भजनाविना दुसरी बडबड ते खूप बडबड करत असतात, पण देवाचं नाव घेत नसतात किंवा देवाचं भजन करत नसतात असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. त्यामुळे त्यांना देव कसा पावेल असे ज्ञानेश्वर महाराज प्रश्न विचारत आहेत. त्यांना देव कसा पावेल?
आपण जर कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर आपणास काही ना काही कष्ट घ्यावे लागतील. देरे हरी पलंगावरी असं आपल्या किंवा कोणाच्याही वाटेला म्हणजे कोणाच्याही संदर्भात घडत नाही. काही ना काही मेहनत आपणास नक्कीच घ्यावी लागते. काट्या वाचून फूल नाही ही देखील म्हण त्याच अर्थाची आहे, बरोबर. म्हणजे फूल जरी मिळवायचं असेल, गुलाबाचं फूल, तरी त्याला काटे असतात, एक ना एक काटा आपणाला टोचतोच, बरोबर. देव जरी दयाळ असला म्हणजे दयाळू असला तरी त्यांनी काही केलेच नाही तर त्यांना देव कसा पावेल, असं ज्ञानेश्वर महाराज या अभंगात ओवीतून सांगत आहेत. ज्ञानेश्वर महाराज पुढे सांगत आहेत की ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा हा निधान सर्वांघटी पूर्ण एकनांदे. आता ही जी अभंग आहेत यांच्या शेवटी ज्ञानदेवाप्रमाणे लास्ट चौथ्या चरणामध्ये ज्ञानदेवाप्रमाणे किंवा ज्ञानदेव म्हणे असं जी ज्ञानेश्वरांचं जे नाव येत आहे याचं म्हणजे एक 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 रूलच आहे की आपण कोणताही अभंग जर वाचत असाल तर शेवटच्या चरणावरून आपल्याला कळते की हा अभंग कोणाचा आहे, बरोबर. काही अभंगामध्ये तुका म्हणे असते तर काही अभंगामध्ये ज्ञानदेव असते, काही अभंगामध्ये एकनाथ असलं तर एकनाथ महाराजांचा अभंग असलं तर एकनाथ महाराजांचं नाव असते, बरोबर. आणि आता ज्ञानेश्वर महाराज शेवटच्या चरणात म्हणत आहे की ज्ञानदेवाप्रमाणे म्हणजे त्यांच्या प्रमाणतेनुसार ते सांगत आहेत की आत्मा हा निदानस, आत्मा हा निदान आहे, बरोबर. म्हणजे शेवटी आत्माच उरणार आहे, आत्माच अविनाशी आहे असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. ज्ञानदेवाप्रमाणे आत्मा निदान सर्वांघटी पूर्ण एकनांदे, जे काय सर्व प्राणी मात्र आहेत त्यांच्या सगळ्यांमध्ये एक पूर्ण आत्मा सामावलेला आहे. म्हणजे आत्मा जो आहे तर परमात्मा, मला काय वाटते, परमात्मा आणि आत्मा म्हणजे समजा एक परमात्मा म्हणजे एक मोठा गोळा असेल समजा, एक ॲझ्युम करा, समजा एक मोठा गोळा असेल सूर्यासारखा, तर जे बाकीचे जे ग्रह आहेत, छोटे छोटे ग्रह आहेत, पृथ्वी, मंगळ, बुध, हे छोटे जे ग्रह आहेत ना, ती म्हणजे समजा आत्मा. पण इथं काय आहे माहिती आहे का, जे सूर्याची जी प्रॉपर्टी आहे त्या सगळ्या ग्रहांची प्रॉपर्टी आहे, बरोबर. इथे नाही रियालिटी म्हणजे म्हणजे नाही, पण समजा तुम्ही सूर्याची जी प्रॉपर्टी आहे ती पूर्ण प्रॉपर्टी, सर्व प्रॉपर्टी, ऑल प्रॉपर्टी ह्या पूर्ण छोट्या छोट्या ग्रह जे आहेत त्यांना लागू पडते. तसंच म्हणजे परमात्माची जी सगळी प्रॉपर्टी आहे ती आपल्याला आपल्या प्रत्येका आत्म्यामध्ये, प्रत्येकामध्ये जो आत्मा सामावलेला आहे त्या आत्म्याला सुद्धा लागू होते किंवा व्हॅलिड करते आत्मा तो. म्हणजे परमात्म्याचे जे गुण आहेत ते पण आपल्या आत्म्याचे गुण आहेत असं ज्ञानेश्वर महाराज येथे सांगत आहे. एक पूर्ण आत्मा, एक म्हणजे समजा पारा हा धातू आहे. समजा आपण वाटीमध्ये पारा घेतलो आणि तो जर जमिनीवर टाकलो तर जसे ते म्हणजे किंवा पिलटात टाकलो, बरोबर, मोठ्या पिलटात टाकलो तर त्याचे जे बारीक बारीक जे थेंबासारखे आकारासारखे तयार होतात ते म्हणजे आत्मा. आणि जो मोठा सुरुवातीला होता सर्व मिळून तो म्हणजे परमात्मा. राईट. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.